राग आला राणीप्रती. सुंदराबाई गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या कारभार चोळप्पाचे करी जो हार आजवरी तो काढून या त्यासा दुरी घालावे. राणी म्हणत असे पहिलेच होते बाईच्या मनी. सहाय्य झाली आता राणी सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केले समर्थाशी चाकरी धनप्राप्ती तया भारी समर्था कृपेने होतसे असे. एके अवसरी काय झाली नवलपरी भेसविले समर्थासी स्वारी भक्त मंडळी. वेष्टीवर एक वस्त्र तया वेळे पडले होते श्रीजवळी तयासी करून या जोळी समर्थे करी घेतली अल्लख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हास. तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे दर्शना आले होते त्याशी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकिली आणून या न लागला एक क्षण शंभरावरी गणपती झाली. चोळप्पाने <clears throat> झोळी चोळप्पाचे देऊन या समर्थ बोलले काय वचन चोळप्पा तुझे पिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुणी या द्रव्यांशी आनंद झाला तयाशी परी न आली मानसी श्रीचरण अंतरले तयासी झाली मास दोन पुढे काय वर्तमान राणीच्या आज्ञेसी शिपाई दोन स्वामी जवळ पातले त्यांनी उठवून चोळप्पाशी आपण बेसविले. स्वामींसी चोळप्पाच्या मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचले चोळप्पा ते काही न देती ते तरी घेती हिरावणी. आज्ञेपरी शिपाई दोन झोळी बेसविले स्वामीशी चोळप्पा मानसी दुःख फार येतो त्या शिपायाशी उचलून झोळी बरे वाटले. असे काही दिवस गेले बाळप्पाने सेवा करीत असे. कोण एके अवसरी सुंदराबाई बाळप्पा जवळी रागावून वेष्टीवरी तांडव करी बहुसाळ. ते ऐकून या बाळप्पाशी दुःख झाले मानसी सोडून या स्वामी चरण म्हणती जावे येथून ऐसा केला विचार. झाली असं रात्र बाळप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी आज्ञा समर्थासी घेऊन या. उत्तर प्रकारी समर्था ते प्रिय झाले अक्कलकोट नगरात. अद्यापि बाळप्पा राहत श्री पादुकांची पूजा करीत निहार राहून या जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहुत ऐसे बाळप्पा चरित्र वर्णिले असे संकलित स्वामी चरित्र सारामृत चरित्रास घेतले दृढ निश्चय आणि भक्ती ऐसे सद्गुरुचरणी. आसक्ती तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थच दृढ निश्चित उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोते होऊन या सावधान श्रावती आदर धरावा उगीच करी दांभित भक्ती त्यावरी या स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कार करी त्यावरी होती कृपाळू पुढले अर्ध्याची सुंदर कथा ऐकून या श्रोते व देऊन या चित्त जेणे निवारे सर्व व्यथा पापापरी दग्ध होती अक्कलकोटासी. जय जय स्वामी राया रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नाना प्रकृत कथा संपत्त सदा भक्त परिसोद तृतीयाध्याय गोडाध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीयाध्याय. श्री स्वामी भवंतु शुभवंतु.
श्री गणेशाय नमः. जय जयाची करुणाकरा, जय जयाची अगशगना, जय जयाची परम पावना. दीनबंधो जगद्गुरु आपुल्या कृपे निश्चित त्रयोदशी अध्यायार्थ वर्णिले स्वामी चरित्र. आता पुढे वदवावे आपुल्या कथा वदवाया बुद्धी येई स्वामी राया. चरित्र एकूण श्रोताया संतोष हो बहुसाळा कैसी करावी आपुली भक्ती. हे हे नेने मी मंदमती परी प्रश्न करिता श्रोते अल्पमती सांगतसे. प्रातकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामी चरण. शुद्ध मन करुनिया प्रांतकर्मे आटपुनिया मंग वेसावे आसनी भक्त धरुनिया स्वामी चरणी पूजन करावे विधियुक्त एकाग्र करुनिया मन घालावे घालावे शुद्धोदक स्थान. सुगंध चंदन लावणिया सुवासिनी कुसुमे अर्पावी धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे. नाना नाना खाद्य नैवेद्य कारणे स्वामींच्या पोषण उपचारे पूजन करावे. शुद्ध करुणिया धूपदीपार्थ अर्पून नमस्कार करावा जोडूनिया दोन्ही कर उभे राहावे समोर मुखे प्राणी प्रार्थना स्रोत नम नाममंत्र श्रेष्ठ बे अजनाउनिया सुवास्यवदन काश्यवदन परिधान भव्य आणि मनोरथ मूर्ती दिसे साजिरी. मग करावा प्रार्थना जय जयाची अपकरणा परमात्मा केवळ सदना ब्रह्मानंद येती वरे जय जयाचे पूर्ण पुरुषा लोकपर संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदाचे जगत गुरु सुखदामिनी सर्व साक्षी करुणालय भक्तजन तारया. अनंत रूपे नटलाशी तू अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तू शिवसुंदरा पूर्णचंद्र तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र दीपक लक्र समग्र तूच रूपे नटलाशी करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा माझे आठाय वार्ता मी पणाची नसो आणि देवविता तूच समर्थानीचे जगमानी स्थित तूच व्यापिले समग्र तुझला आदिमग्र कुठे नसे पाहता असोनी संसार प्राचीन तव नामामृत तव सगुण ज्ञान आणि ज्ञान तुझ विशेष वेदांसहित तर्कशास्त्रे शास्त्राचे नाव.